दुसऱ्या बाजूला तुमचा दुटप्पे बनाचा मग केंद्राला प्रस्ताव कशासाठी तुम्ही पाठवला तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घेणार त्या ठिकाणी आहात का आणि हा मोनार्क नावाच्या कंपनीने नऊ महिन्यात हा प्रस्ताव तयार केला हे काय जावया मोनार्क कंपनी तुमची समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीनं वाटा लावणं या महाराष्ट्राचं आत्ता सुद्धा लावणं तुम्ही ज्याचा उल्लेख केला दोन हजार तेवीस ला घोषणा झाली त्यानंतर नऊ अलाइनमेंट आणि सगळ्या चर्चा झाल्या एक महिन्यामध्ये रेखांकन आखणी कसे होते याचा याचा अर्थ अर्थ हे विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण सभापतीमध्ये प्रामुख्याने ठिकाणी गाडगी समितीने अहवाल दिला सभापती आहे गाडगी समितीने अहवाल दिला पर्यावरणाचा यामध्ये या ठिकाणी होणार आहे हे सगळे मुद्दे असताना मंत्री मध्ये स्पष्ट सांगत नाहीत रद्द करणार ना, म्हणून जाहीर पदा अकरा लोकसभेचा फटका बसलाय अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून या ठिकाणी लोकसभेला लोकसभा मतदारसंघात रस्ता जातोय पाटील जी प्रचाराच्या सभा बाहेर आहेत इथे सभागृहामध्ये तुम्ही असा सरकार चर्चा करायला तयार तुमची चर्चा करायला तयार नाही असं तुमचं म्हणणं असेल ते तुम्ही मांडा पण रद्द करायचं त्यांना ते शक्य नाही आता इथे तसं तुम्ही सक्ती करू शकत नाही ठीक आहे त्यांचं तुम्हाला मान्य नाहीये बैठकीची त्यांची तयारी आहे ती ठीक मी पुढची लक्षवेधी पुकारतो लक्षवेधी क्रमांक दोन प्रसाद आहेत नाही नाही सतेश पाटील जी ते चर्चा करायला तयार आहेत पण तुम्ही चर्चाच कराल तयार नाही असं आणि तुम्ही म्हणता इथे इथे रद्द करा असं कसं काय असं कसं काय बोला मंत्री महोदय काय तुमचं म्हणणं आहे मंत्री महोदय बोलता ऐका रद्द असं रद्द तुम्ही खाली बसा आता तुम्ही खाली हे पण तुम्ही अर्डाओटा केल्यामुळे असं होणार नाही मंत्री मोदया उत्तर द्या महोदया आपण दिलेल्या निर्देशानुसार या शक्तिपीठ महामार्गावरील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी या भागातील शेतकरी बांधवांची बैठक अधिवेशन संपल्याच्या नंतर पंधरा दिवसाच्या आत घेतली जाईल ठीक आहे लक्षवेधी क्रमांक दोन प्रसाद प्रसाद एकमी लक्ष्यवेधी सुरू करायच्या आधी एक विषय आपल्या समोर मांडू इच्छितो की सभागृहामध्ये विरोधी बाकावर बसलेले सर्व सदस्य हे जेष्ठ असताना देखील सभापती उभे राहिले असताना ते उभा राहून बोलतात ही शिस्त त्यांना पहिली लावली पाहिजे एक मिनिट महोदय जा जा तुम तुमचे तुम, तुम तुम्हाला जर ऐकून घेण्याची तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे सभापती महोदया ज्या महामार्गाचं अद्याप अलाइनमेंट फायनल झालेलं नाही ज्या ज्या महामार्गाचं अद्याप भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही त्याच्यामध्ये कमिशन वगैरे शिरवा झालं पाहिजे अध्यक्ष मला पक्षाला तुम्ही कामकाजच करू देत नाही तुम्ही इतरांचं कामकाजच करू देत नाही तुम्ही जागेवर जाऊन बसा जण आणि पुढची बसा दादा मुसे तुम्ही तुमचं म्हणणं नोंदवलंय आपण आपलं म्हणणं नोंदवलं आपण खाली बसा आपण खाली बसा मुसे साहेब मुसे साहेब तुम्ही खाली बसा तुमचं म्हणणं तुम्ही नोंदवलेलं आहे प्रसादी लाड आपण लक्षवेधी क्रमांक दोन सुरू करूया सभापती महोदय मुंबईच्या सर्व विकासाच्या दृष्टीने मुंबईमध्ये महायुतीचं सरकार अतिशय जोरदारपणे काम करत आहे परंतु हे काम करत असताना आता बसल मी लक्षवेधी संपवली ती दादाजी भुसे नाही परत सुरू करता येणार हो त्यांची लक्षवेधी चालू आहे ना आणि तुम्ही दाद्यावर बसला एक मिनिट जागेवर बसल्याशिवाय उत्तर द्यायचं नाही विरोधी पक्ष जाग्यावर बस तुम्ही खाली बसा तुम्ही खाली बसा नाही आता असं उत्तर ऐकायचं नाही मध्ये सभागृहात तुम्ही आडावडा कराल आणि उत्तर ऐकत असाल तुम्ही सन्माननीय सन्माननीय भाई जगताप सन्माननीय सतेज पाटील तुम्ही जागेवर जा त्याच्याशी उत्तर देणार नाही ही अशी पद्धत नाही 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 दादा बसू तुमचं उत्तर नाही नाही आता उत्तर नाही नाही कशी होऊ शकत नाही ही कुठली पद्धत झाली नाही खाली बसा खाली नाही नको खाली बसा खाली बसा खाणी बसा दुसरी दुसरी लक्षवेधी महत्वाची आहे हे पण तुम्ही जाणून आता दादाची दुसरे, दुसरे खाली बसा तुम्ही प्लीज तुम्ही खाली बसा पण हे ना खाली सांगितलंय खाली सांगा बसा सांगितलं हे पण दोन नंबरची लक्षवेधी चालू आहे दोन नंबरची लक्षवेधी चालू आहे ती चालू करायची आपल्याला त्यामुळे आता मध्ये निवेदन बोलू नका तुम्ही नाही नाही दादा भुसे निवेदन बोलू नका मी मी दहा मिनिटासाठी कामकाज थांबवते दहा मिनिट दहा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी